नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग रविवार 26 मे 2024 या व्हिडिओमध्ये स्वागत. जे कोणी हा व्हिडिओ प्रथम बघत असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे. चला तर आता आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन घेऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. ज्यांचा कोणाचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच लग्नाचा वाढदिवस ज्यांचा कोणाचा आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव राहो. जे कोणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघतील त्यांना आज सूर्याला अर्घ्य कसे द्यावे त्याबाबत माहिती मिळेल. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक 26 मे 2024, 3 रविवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 1981 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:01 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:10, चंद्रोदय रात्री 10:05 तर चंद्रास्त 8:07 सकाळी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी तृतीया संध्याकाळी 6:06, त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होते. नक्षत्र मूळ 10:36 सकाळपर्यंत, त्यानंतर पूर्वाषाढा नक्षत्र चालू होतं. योग साध्य सकाळी 8:31, त्यानंतर शुभयोग सुरू होतो. करण वाणीच 6:34 सकाळपर्यंत, त्यानंतर विष्टी संध्याकाळी 6:06, त्यानंतर भव 27 मे 5:32 सकाळी, त्यानंतर बालवकरण सुरू होते. चंद्रराशी धनु, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:34 पासून ते 5:18. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:09 पासून ते 1:02. विजय मुहूर्त दुपारी 2:47 पासून ते 3:40. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:09 पासून ते 7:31. या काळात एक कचरा काढू नये, काढल्यास लक्ष्मीदेवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल सकाळी 5:30 पासून ते सकाळी 7:04 27 मे पर्यंत. अशुभ समय राहुकाल 5:32 पासून ते 7:10. गुलिक काल दुपारी 3:53 पासून ते 5:32. यमगंड दुपारी 12:36 पासून ते दुपारी 2:14. राहुकाल या काळात कोणतेही महत्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येतील.
गुलिक काल मध्ये महत्वाचे कार्य केल्यास चालतं. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, शक्यतो पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आज रविवार असल्या कारणाने मी तुम्हाला सूर्यदेवताला जल देण्याची जी प्रक्रिया असते त्याबाबत तुम्हाला इथे माहिती देतो आहे. सूर्यदेवताला प्रसन्न ठेवण्याकरिता सूर्याला अर्घ देणे म्हणजे जल देणे होय. उगवत्या सूर्याला पूर्व दिशामध्ये जल अर्पित केल्याने रोगांचा नाश होतो. तांब्याच्या लोट्यामध्ये जल म्हणजे पाणी, कुंकू, रोली, लाल फूल टाकून अर्घ द्यावे. अर्घ देताना दोन्ही हात वर करावे व सूर्यकिरणांकडे बघावे. पायावर पाणी येऊ नये याची खबरदारी घ्यावी. अर्घ दिल्यावर सूर्यदेवाला 3 परिक्रमा कराव्या आणि पृथ्वीला नमस्कार करावा. सूर्यमंत्राचा जप अवश्य करावा. ओम सूर्याय नमः. गायत्री मंत्राचा देखील जप पण करावा, लाभकारी असतो. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सूर्यदेवाला जल दिल्याने आत्मविश्वास, आंतरिक ऊर्जा, कार्यात सफलता, नवग्रह शांती व रोगांचा समूळ नाश होतो, अशी मान्यता आहे. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. आपला रविवार सूर्यदेवाच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.